नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Grisha Careersमध्ये तुमचं परत एकदा मनापासून स्वागत आहे आणि घेऊन आलेलो आहो तुमच्यासाठी परत एकदा बीजगणितावरील काही उदाहरणे. हो मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण RRB NTPC या परीक्षेत विचारण्यात आलेले बीजगणितावरील जे काही प्रश्न आहे त्या प्रश्नांचा सराव आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तुम्ही Grisha Careers या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर याला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत राहील. जसा की प्रश्न क्रमांक पहिला तुम्हाला दिला आहे. आता हा प्रश्न तुम्हाला RRB NTPC 2020च्या परीक्षेत विचारण्यात आलेला आहे. बघा, तुम्हाला दोन डेटा गिवन आहे, म्हणजेच पहिला डेटा हा, दुसरा डेटा हा, या दोन गोष्टी तुम्हाला दिलेल्या आहे. ठीक आहे, तुम्हाला या उदाहरणामध्ये या दोन गोष्टी दिलेल्या आहे आणि या दोन गोष्टीवरून तुम्हाला याची किंमत काढणे आहे. ठीक आहे, म्हणजे x अधिक 1 छेद x बरोबर 12 आणि xचा वर्ग वजा 1 छेद xचा वर्ग बरोबर 50 असेल तर तुम्हाला xचा घातांक 4 वजा 1 छेद xचा घातांक 4 याची किंमत काढणे आहे. बघा, अतिशय सोपा प्रश्न आहे. तुम्हाला पहिले ही किंमत घ्यावं लागेल. ही किंमत काय आहे? x अधिक 1 छेद x बरोबर 12 तुम्हाला दिलेली आहे. ठीक आहे, आता दोन्ही बाजूने वर्ग घ्या. दोन्ही बाजूने तुम्हाला काय घ्यायचं आहे? वर्ग. समजा x ची किंमत जर 2 असेल तर तुम्हाला दोन्ही बाजूने जर वर्ग घ्यायचा असेल, बघा ही डावी बाजू, ही उजवी बाजू, डावी उजवी बाजूला दोन्ही जर वर्ग घ्यायचा असेल तर x चा वर्ग x वर्ग आणि 2चा वर्ग 4. ठीक आहे, त्याचप्रमाणे बघा x अधिक 1 छेद xचा वर्ग बरोबर 12चा वर्ग किती? 144. आता a अधिक b चा वर्ग, a अधिक b चा वर्ग या सूत्राचा जर आपण फॉर्म्युला लावला, या सूत्राचा जर आपण एक्सपान्शन केलं तर काय होईल? a चा वर्ग अधिक b चा वर्ग अधिक 2ab. म्हणजे a च्या ठिकाणी x गृहीत धरा, b च्या ठिकाणी 1 छेद x गृहीत धरा. म्हणजे जेथे जेथे a आहे तिथे तुम्हाला x लिहावं लागतील, जेथे जेथे b आहे तिथे 1 छेद x लिहावं लागतील. तर या सूत्राचा जर आपण इथे फॉर्म्युला, या सूत्राचा जर आपण वापर केला तर तुम्हाला याचं एक्सपान्शन लिहावं लागेल, x चा वर्ग अधिक अधिक 1 छेद x चा वर्ग अधिक 2 2 गुणेला 2 गुणेला एक्स गुणेला 1 छेद एक्स बरोबर 144 जसाच्या तसा. ठीक आहे, म्हणजे एच्या ठिकाणी एक्स लिहा मित्रांनो आणि बीच्या ठिकाणी 1 छेद एक्स लिहा. मग हे बघा, एक्स येथे एक्स कॅन्सल होईल, एक्सचा वर्ग अधिक 1 छेद एक्सचा वर्ग बरोबर हा 144 आणि हा अधिक 2 राहिला इथे, याला तिकडे नेल्यास वजा 2 होतील, म्हणजे 144मधून 2 गेल्यास 142. ठीक आहे, ही आपल्याला एक्सचा वर्ग अधिक एक्स 1 छेद एक्सचा वर्ग बरोबर 142 ही आपल्याला एक किंमत मिळाली. ठीक आहे, आता बघा तुम्हाला दिलेलं काय आहे, तुम्हाला एक्सचा घातांक 4 वजा एक्सचा घातांक 4 याची किंमत काढायची आहे. ठीक आहे, मग यालाच आपण बघा, समजा एक्सचा घातांक 4 तर तुम्हाला एक्सचा वर्गचा वर्ग तुम्हाला लिहिता येतो, कारण की नेहमी वर्ग वर्गाचं काय होत असते, गुणाकार होत असते, म्हणजे बे दोन्ही 4, तर या 4ला आपण वर्ग आणि त्याचा वर्ग परत लिहिला आहे. मग येथे सुद्धा आपण बघा एक्सचा घातांक 4 आहे तर आपण त्याला एक्सचा वर्ग त्याचा वर्ग वजा एक्स अपॉन एक्सचा वर्ग आणि त्याचा वर्ग. ठीक आहे, एक्सचा वर्ग 1 म्हणजेच 1ला तुम्ही एक्सचा वर्ग लिहू शकता. ठीक आहे, एक्सचा घातांक कितीही घ्या तो नेहमी एकच असतो. मग आता इथे बघा एचा वर्ग वजा बीचा वर्ग याचं सूत्र काय आहे मित्रा, याचं सूत्र आहे एचा वर्ग वजा बीचा वर्ग, याचं सूत्र आहे ए वजा बी अधिक ए अधिक बी. मग लक्षात घ्या, एच्या ठिकाणी जर तुम्ही एक्सचा वर्ग गृहीत धरला, बघा वर्ग हा वर्ग, तर एच्या ठिकाणी कोण, एक्सचा वर्ग आहे, तर सूत्र काय होईल, ए वजा बी म्हणजेच एक्सचा वर्ग वजा 1 छेद एक्सचा वर्ग एका ब्रॅकेटमध्ये आणि दुसऱ्या ब्रॅकेटमध्ये एक्सचा वर्ग अधिक 1 छेद एक्सचा वर्ग. ठीक आहे, या सूत्राचा आपण वापर केला आहे, म्हणजे एक्सचा घातांक येथे 4 आहे, तर तुम्हाला एक्सचा वर्ग वजा 1 छेद एक्सचा वर्ग गुणिला एक्सचा वर्ग अधिक 1 छेद एक्सचा वर्ग असं लिहावं लागतील. मग आता आपल्याकडे या दोनही कंसाच्या किमती आहे. एक्सचा वर्ग वजा 1 छेद एक्सचा वर्ग याची किंमत किती दिली आहे तुम्हाला, 50 दिली आहे, इथे काही नाही म्हणजे गुणिला असते, आणि एक्स याची किंमत आपण काढलेली आहे 142, म्हणजे 50 गुणिला 142 करा.
हा 0 जसाच्या तसा, 5 2 10 0 हात चालला 1, 5 चोक 20 आणि 1 21, हातच्याले 2, 5 1 5 आणि 2 7. म्हणजे मित्रांनो एक्सचा घातांक 4 वजा एक्सचा घातांक 4 याची किंमत किती येत आहे? 7100 येत आहे. म्हणजेच पर्याय क्रमांक चौथा. अशा प्रकारचा हा अत्यंत सोपा प्रश्न आहे. अशा प्रकारचे प्रश्न सोडवण्यासाठी तुम्हाला सूत्र व्यवस्थित असणं म्हणजे सूत्र व्यवस्थित पाठ असणं गरजेचं आहे आणि थोडं तुम्हाला डोकं लावावं लागेल की कुठलं सूत्र कुठे वापरण्यात येते, जेणेकरून तुम्हाला योग्यरित्या तुमचं जे उत्तर आहे ते मिळतील. तर हा होता आपला प्रश्न क्रमांक पहिला. प्रश्न क्रमांक दुसरा बघा मित्रा, जर ए अधिक बी बरोबर 8 आहे, ठीक आहे, ए अधिक बी याची किंमत तुम्हाला 8 दिली आहे आणि एचा वर्ग अधिक बीचा वर्ग याची किंमत 12 दिली आहे, तर यावरून तुम्हाला एचा घन अधिक बीचा घन याची किंमत काढायची आहे. ठीक आहे, तुम्हाला किंमत कोणाची काढायची आहे? एचा घन अधिक बीचा घन याची किंमत तुम्हाला काढायची आहे. मग एचा घन अधिक बीचा घन याची किंमत काढण्यासाठी तुम्हाला सुरुवातीला याचं सूत्र माहीत असणं गरजेचं आहे. याचं सूत्र काय आहे? ए अधिक बी एका कंसामध्ये आणि दुसऱ्या कंसामध्ये एचा वर्ग अधिक बीचा वर्ग वजा ए बी. ठीक आहे, तुम्हाला गणित सोडवण्यासाठी किंवा उदाहरण सोडवण्याआधी तुम्हाला सूत्र माहीत असणं गरजेचं आहे. तर एचा घन अधिक बीचा घन याचं सूत्र आहे ए अधिक बी एका कंसामध्ये आणि एचा वर्ग अधिक बीचा वर्ग वजा ए बी दुसऱ्या कंसामध्ये. ठीक आहे, आता बघा तुम्हाला ए अधिक बी याची किंमत दिलेली आहे 8 आणि एचा वर्ग अधिक बीचा वर्ग याची सुद्धा किंमत दिली आहे 12, पण तुम्हाला ए बीची किंमत माहीत नाही. मग सुरुवातीला तुम्हाला ए बीची किंमत काढावी लागेल. मग ए बीची किंमत कशी काढता रे मित्रा? तर ए बीची किंमत काढण्यासाठी सुरुवातीला ए अधिक बी बरोबर 8 याला गृहीत धरा. मग याला गृहीत धरल्यानंतर याचं स्क्वेअरिंग करा, म्हणजे वर्ग घ्या दोन्ही बाजूनी. दोन्ही बाजूने वर्ग घेतल्यास ए अधिक बीचा वर्ग एका कंसामध्ये आणि इकडे 8चा वर्ग किती? 64. दोन्ही बाजूने आपण वर्ग घेतला. आता वर्ग घेतल्यास परत येथे ए अधिक बीचा वर्ग हे सूत्र, ए अधिक बीचा वर्ग हे सूत्र वापरा. तर ए अधिक बीचा वर्गाचं सूत्र काय आहे? तर एचा वर्ग अधिक बीचा वर्ग अधिक 2ab बरोबर 64 जसाच्या तसा.
एचा वर्ग अधिक बीचा वर्ग याचा तुम्हाला किंमत दिली आहे किती, 12 दिली आहे, अधिक 2ab जसाच्या तसा बरोबर 64, 2ab बरोबर आता 12 इकडे लिहिल्यास वजा 12 लिहावं लागतील आणि 64मधून 12 गेल्यास किती राहतात, 52 राहतात. आता हा 2 इथे गुणेला आहे, तिकडे गेल्यावर भागेला जाईल, म्हणजेच AB बरोबर 52ला जर 2ने भाग दिला तर किती येतात, 26 येतात. म्हणजे आता आपल्याकडे AB ची किंमत आलेली आहे. मग A अधिक B ची किंमत किती, 8, इथे काही नाही म्हणजे गुणेला कंसामध्ये A चा वर्ग अधिक B चा वर्ग याची किंमत दिली आहे तुम्हाला 12 वजा AB ची किंमत किती आहे 26. मग 8 गुणेला 12 आणि 26 याचा फरक कितीचा आहे, तर 26मधून 12 गेल्यास किती राहतात, 14 राहतात, वजा 14 आणि 14 आठी 112 वजा 112 म्हणजे एचा घन अधिक बीचा घन याची किंमत किती येत आहे, वजा 112 येत आहे. म्हणजेच पर्याय क्रमांक दुसरा. अतिशय सोपा प्रश्न आहे. अशा प्रकारचा प्रश्न तुम्हाला RRB NTPC 2020च्या परीक्षेत विचारण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक तिसरा बघा मित्रांनो. आता हा प्रश्न RRB NTPC 2021च्या परीक्षेत विचारण्यात आलेला आहे. प्रश्न कसा आहे बघा, 8m घन वजा nचा घन बरोबर किती. आता अशा प्रकारचा प्रश्न सोडवण्यासाठी तुम्हाला सूत्र माहीत असणं गरजेचं आहे. सूत्र म्हणजे कोणतं, एचा घन वजा बीचा घन, हे सूत्र माहीत असणं गरजेचं आहे. या सूत्राला आपण एक्सपांड केल्यास ए वजा बी एका ब्रॅकेटमध्ये आणि दुसऱ्या ब्रॅकेटमध्ये एचा वर्ग अधिक 2ab plus 2ab अधिक बीचा वर्ग. ठीक आहे, 2 इथे 2 येणार नाही, तर एचा वर्ग अधिक AB अधिक बीचा वर्ग या सूत्राचा वापर करून तुम्हाला दिलेलं उदाहरण सोडवायचं आहे. मग बघा, आता हा घन फक्त 8चा आहे. समजा मी इथे 8mचा क्यूब वजा एनचा क्यूब लिहिला तर हा क्यूब फक्त एनचा आहे, तुम्हाला 8चा सुद्धा लिहावं लागतील. तर याच्यासाठी आपण काय करू, 8चा म्हणजे 2चा घन 8 होता तर 8ला आपण 2mचा घन लिहू आणि वजा एनचा घन जसाच्या तसा. बघा, हा घन 2चाही आहे 8चाही आहे, म्हणजे कंसाचा घन याचा अर्थ काय होतो की हा घन आता 2चाही आहे आणि 8चा आहे. कंस जर काढला तर तुम्हाला 2चा घन 8 लिहावा लागेल. मग आता बघा, एच्या ठिकाणी दोन यम आणि बीच्या ठिकाणी एन आहे, तर या सूत्राचा वापर करून बघा पहिल्या कंसामध्ये ए वजा बी म्हणजे two M minus N, two M minus N एका कंसामध्ये आणि दुसऱ्या कंसामध्ये दोन यम. बघा एच्या ठिकाणी दोन यम गृहीत धरा आणि बीच्या ठिकाणी एन, म्हणजे जिथे जिथे ए दिसतंय तुम्हाला तिथे दोन यम लिहायचं आहे आणि जिथे बी दिसतंय तिथे एन लिहायचं आहे. म्हणजेच बघा दोन यमचा वर्ग, दोन यमचा वर्ग अधिक दोन यम गुणेला एन म्हणजे दोन यम एन अधिक बीचा वर्ग म्हणजे एनचा वर्ग. आता इथे याला आपण लिहूया दोन यम वजा एन. आता हा कंस जर काढतो म्हटला तर दोनचा वर्ग चार, यमचा वर्ग यम वर्ग अधिक दोन यम एन अधिक एनचा वर्ग. आणि अशा प्रकारचं तुम्हाला ऑप्शनमध्ये कुठे दिसत आहे, तर अशा प्रकारचं तुम्हाला ऑप्शनमध्ये दिसत आहे पर्याय क्रमांक दुसरा. आणि अशाच प्रकारे मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये बीजगणितावरील काही उदाहरणे बघितले. भेटूया आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.